पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला केलेल्या गुन्ह्यातील फरार आरोपी किरण जितेंद्र बडांगे हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदर आरोपी हा क्रांतीनगर परिसरात आल्याची माहिती पंचवटी गुन्हे शोध पथक यांना मिळाल्याने तात्काळ गुन्हे शोध पथकाचे अंमलदार हे क्रांतीनगर येथे पोहोचले असता आरोपी हा पोलिसांची चाहूल लागताच मोटारसायकलवर पळून जात होता. सदर आरोपिताचा फिल्मी स्टाईल पाठलाग करून त्यास गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी सदर आरोपितास पळत पाठलाग करून कसोसीने पकडलेले आहे. सदरची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली असून आरोपितास गुन्ह्यात अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.